जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मान्सूननी खूप जोरदार हजेरी लावली आहे मे महिन्याच्या एंडिंगलाच आणि एरवी जूनमध्ये पाऊस पडायचा, पण आता मेमध्ये पण तुफानी पाऊस आहे आणि विजांच्या गडगडाटासकट खूपच म्हणजे भयानक पाऊस चालू आहे. तर आता थोडा वेळ थांबला आहे, तर Badlapur ची परिस्थिती काय आहे ती आपण जाऊया बघूया आणि Barvi dam मध्ये पण त्या साईडच्या रस्त्याला पण आपण फेरफटका मारूया. तर चला तुम्हाला दाखवतो, भरपूर पाऊस आहे आणि नदी वगैरे पण भरली आहे Badlapur ची. तर डायरेक्ट निघूया आपण आता, थोडासा कमी झाला की निघूया, कारण आता विजा वगैरे पण चमकत आहेत. तर चला तुम्हाला जाऊन Badlapur ची परिस्थिती दाखवतो आज. मित्रांनो, बाहेरचं घराबाहेरचं दृश्य बघा तुम्ही, पाऊस चालूच आहे कंटिन्यू. आता थोडासा थांबत आला आहे, पण विजा कंटिन्यू चमकत आहेत. बघूया आपल्याला कसं जायला भेटते, थोडा कमी झाल्यावर जाऊया. मे महिन्यामध्ये खूपच जास्त ऊन असतं आणि आता मे महिन्याच्या एंडिंगला तुम्ही हिरवळ बघू शकता, सर्व झाडं वगैरे पूर्ण ग्रीन झालेत, पूर्ण जमीन धुवून निघाली आहे आणि सर्वत्र थंड झालं आहे, छान एकदम वातावरण झालं आहे. आणि आपला टेरेस फ्लॅट असल्यामुळे खूप गरम व्हायचं, छान वाटतंय पण थंड वाटतं एकदम. तर चला निघूया आपण आता. मित्रांनो, गाडी शेड खाली ठेवली होती. मित्रांनो, फायनली आपण निघत आहोत वडवली मार्गे आणि वडवलीच्या दिशेने आपण जाणार आहोत. आणि आपला मान्सूनमधला पहिला ब्लॉग आहे, तर बाईक राईड एन्जॉय करा तुम्ही. खूपच सर्वत्र थंड झालं एकदम आणि छान वाटतं एकदम. रस्ते पण खूप जास्त ओले ओले झालेत सगळे, तर पावसाळ्यामध्ये काळजी घ्या. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जरा जपून गाड्या चालवा, कारण रस्ते सगळे ओले असतात आणि चिखल वगैरे झालेलं असतं. अर्जंट ब्रेक वगैरे दाबू नका आणि खूपच सावधानतेने गा गाडी चालवा. पावसाळ्यामध्ये ट्रॅफिक वगैरे पण असते. आता आपण सध्या आहोत शिवमंदिरच्या इकडे वडवलीला आणि वडवली गावाच्या दिशेने जो Barvi dam रोड आहे तिथून आपण जाणार आहोत. तुम्ही बघू शकता बाजूला शिवमंदिर आहे आणि या रस्त्याने आपण जात आहोत. मित्रांनो, सोलो बाईक राईडचा ब्लॉग आहे आपला आणि आतापर्यंत खूप छान वाटतं, थंड झाले सगळं आणि मी पूर्ण रेनकोट वगैरे घालूनच निघालो आहे, कारण मध्ये मध्ये पावसाचे थेंब पडत आहेत आणि विजा पण चमकत आहेत खूप साऱ्या, तर थोडीशी रिस्क पण वाटते, पण जाऊया आपण.
मित्रांनो, वालिवलीच्या पुलाच्या इकडे पोहोचलोय आपण आणि नदी तुम्ही किती भरली बघू शकता. खूपच भयंकर असं पाणी आलंय नदीला आणि आपण साईडला लावून तुम्हाला दाखवूया कसं पाणी आहे. बाप रे बाप, फक्त रात्री पडलेल्या पावसाचा हा पराक्रम आहे आणि भयानक अशी नदी भरली आहे. फक्त रात्री जो पाऊस झाला आहे आणि पहाटे पहाटे भरपूर पाऊस झाला विजांच्या गडगडाटासकट, त्यामुळे ही नदी पूर्ण भरली आहे. आता Badlapur गावातली नदी कशी भरली ती पण आपण एंडिंगला करूया. तुम्ही बघू शकता खूपच जास्त पाणी आलंय नदीला. मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा निघत आहोत राईडला आपल्या आणि ॲक्च्युली खूप सारे लोक आज निघालेत कारण पावसाचा आनंद घेत आहेत. बऱ्याच जणांना आज सुट्ट्या डिक्लेअर केल्या होत्या आणि खूपच पब्लिक आहे या रोडला बऱ्यापैकी. Barvi dam रस्त्याला तर सदानकदा पब्लिक असते आणि पावसाळ्यात तर खूप जास्त असते, तर तिथे तर पब्लिक असणारच आहे. आपण पूर्ण डॅमचा रस्ता नाही करणार आहोत, तर थोडासा रस्ता करूया आणि फक्त डॅम बघूया आपण पाणी कितपर्यंत आलं आहे आणि शेवटला आपण Badlapur गावातली नदी बघूया, कारण आज सकाळपासून न्यूजला वगैरे सोशल मीडियाला फोटोज वगैरे येत होते, तर आपण आजच कव्हर करूया ते. तर सध्या एरंजाडच्या इकडे आहोत आपण आणि एरंजाडच्या इथून सरळ आपण अस्नोली मार्गे जाणार आहोत Barvi dam ला.
आणि मित्रांनो, हा रस्ता बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असा Badlapur चा रस्ता आणि यावरती गाडी चालवायला खूपच जास्त मजा येते. आणि मित्रांनो, पुढे सध्या धोका जाणवतोय जरा, रस्त्याचं काम चालू आहे, पूर्ण चिखल वगैरे, आणि गाडी खाली टाकूया आपण जरा. बापरे, हे खूप डेंजर होतं. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये अशी जरा काळजी घ्या तुम्ही, कारण गाडी स्लिप नाही झाली पाहिजे. एकदम सावधानपणाने गाडी चालवा. आणि पूर्ण रस्त्यावरती मातीचा चिखल आलाय, त्यामुळे जरा गाडी हळू चालवा. आणि मला पुढचा ब्रेक दाबायची जरा घाणेरडी सवय आहे, मी खूप कंट्रोल करतोय, कारण गाडी थोडी थोडी खाली उतरवायला लागते आपल्याला. आणि खूप स खूप सारा गाळ आलाय रस्त्यावरती, खूप जास्त चिखल आहे एक साईडला, कारण रस्त्याचं काम चालू आहे. आणि आपण आता या जांभेळघर मार्गे Mulgaon ला जाणार आहोत. तर बघूया आता. बाबो, या चिखलाची लय भीती वाटते, कधी गाडी स्लिप होईल काय सांगता नाही येते, त्यामुळे टायर जरा चांगलेच वापरा, गोटी टायर वापरू नका, कधी पण गाडी स्लिप होईल. मित्रांनो, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय. एक साईडचा रस्ता पूर्णच बंद आहे आणि दोन्ही एकाच लेनवरनं गाड्या जा जाय करतायत. तर जे या साईडनं चालले त्यांना गाडी खाली उतरवायला लागते, कारण एक साईडला पूर्ण चिखल आहे आणि थोडीशी गाडी तुम्हाला खाली उतरवायलाच लागणार.
मित्रांनो, Mulgaon ला पोचलोय आपण आणि आजूबाजूचं दृश्य बघू शकता, खूपच असं जलमय झालंय. खूप छान वाटतंय बघताना, एकदम गावची फिलिंग येते. आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे थोडंसं हळूहळू जातोय आपण आणि आता थोड्याच वेळात Mulgaon ला पोचणार आहोत. तुम्ही बघू शकता चारी साईडला पाणी जमलंय, खूपच छान वाटतंय एकदम आणि गाडी चालवण्याची मजाच वेगळी आहे. तर आता थोड्याच वेळात Mulgaon ला पोचू आपण. मित्रांनो, Mulgaon ला पोचलोय आपण आणि खूप सारी पब्लिक आली असेल वडापाव वगैरे खायला, कारण इथले वडापाव खूप फेमस आहेत Mulgaon चे, मिसळ वगैरे. आणि बाजूनी रोड गेला डायरेक्ट खंडेराय देवस्थान Mulgaon मंदिरात. एक साईडचं तर बंद आहे आता आणि या साईडला सह्याद्री हॉटेलमध्ये खूप गर्दी दिसते जास्त. आणि वातावरण तुम्ही बघू शकता फुल काळं काळं झालं एकदम, कधी पण जोरात पाऊस पडू शकतो असं वातावरण आहे. आता सध्या थोडा कमी आहे पाऊस आणि Mulgaon ला खूप गर्दी आहे जास्त, थोडीशी ट्रॅफिक वगैरे झाली आहे. तर आता आपण जात आहोत. आता आपल्याला जो रस्ता लागणार आहे खूपच सुंदर असा रस्ता आहे, कारण आपण सरळ न जाता असनोली मार्गे जाणार आहोत आणि असनोली गावातला रस्ता खूपच सुंदर आहे. तर थोडासा स्लो स्लो जायला लागतंय. मित्रांनो, असनोलीच्या रस्त्याला लागलोत आपण आणि या ठिकाणी पण बरीचशी पब्लिक आली आहे, कारण इथलं जे निसर्ग आहे ते लोकांना भुरळ पाडतं असं निसर्ग आहे. खूपच सुंदर असं आणि निसर्गाने नटलेलं हे Badlapur शहर आहे आणि खूप छान असं एकदम सर्वच छान झालं आहे. तुम्ही नक्की या या ठिकाणी आणि बाईक राईडचा आस्वाद घ्या. सर्वत्र एकदम हिरवळ झाली आहे. जे मे महिन्यामध्ये जे लोक वैतागलेले असतात गरमीमध्ये, तर तशी गरमी न गरमी तर नाही आता, पण खूपच जास्त थंड वाटतंय आणि सर्व जमीन थंड झाली आहे. बरेचसे लोक आता मी येताना बघत होतो तर खेकडे वगैरे पकडत होते आणि जे चढणीचे मासे आहेत बरेचसे लोक चढणीचे मासे पकडत होते. आपण सरळ जात आहोत. बरेचसे जे फॅमिली आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत.
मित्रांनो, खूपच सुंदर अशा रस्त्यावरती आहे मी आणि आपण असनोली मार्गे चाललो आहेत. आता इथून बारवी डॅमच्याकडून आपण परत टर्न घेऊया आणि Badlapur ला जाऊया. आणि मित्रांनो, असनोली गावामध्ये पोचलो आहे. हे पण खूपच सुंदर असं बारवी डॅमच्या पायथ्याशी वसलेलं हे गाव आहे. आणि असनोलीची नदी बघू शकता तुम्ही, बारवी नदी आहे, खूपच सुंदर अशी. आणि आता खूप जास्त प्रमाणात गाळ आहे, जे घाण वगैरे असते ती पूर्ण फोर्सच्या पाण्याने निघून चाललेली आहे. आपण थोड्या वेळात दाखवूया तुम्हाला असनोलीची नदी. या ठिकाणी पण बरीचशी पब्लिक आहे आणि इथे जो कॉर्नरचा जो तिकडचा भाग आहे तिथे जास्त पब्लिक असते. जरा गाडी लावून दाखवूया तुम्हाला. खूपच नदीला गाळ जास्त आहे, कारण हे खूप स्वच्छ पाणी असतं या पण नदीला. पूर्ण वाहून चाललं आहे गाळ. आता जेव्हा कंटिन्यू पावसाळा चालू होईल तर पूर्ण नदी स्वच्छ असते. बघू शकता खूपच त्या साईडला बरीच पब्लिक आहे आणि सर्वत्र असं पावसाळ्याचं हिरवंगार वातावरण छान वाटतं एकदम. ॲक्च्युली या नदीवरती आपण बऱ्याच वेळा येत असतो फोटोशूटला, खूपच छान वाटतं. आणि इथे बरीचशी पब्लिक असते पावसाळ्यामध्ये. आता पण तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणामध्ये पब्लिक आहे. मित्रांनो, तर हाकेच्या अंतरावरती बारवी धरण आहे, जे ब्रिटिशकालीन धरण होतं बारवी धरण, तर ते बघूया आपण. Badlapur ची शान असलेलं बारवी धरण. आणि आपण पुन्हा एकदा असनोली मार्गे बा बारवी डॅमला जात आहोत. एक हार्डली पाच ते सात पाच मिनिटामध्ये पोचून जाऊ आपण. सात पण नाही, पाच मिनिटांमध्ये बारवी धरण दिसेल तुम्हाला. खूपच सुंदर असा रस्ता आहे. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, गाडी हळू चालवा, कारण रस्त्यावरती खूप सारा चिखल आहे. कधी पण गाडी स्लिप होईल काय सांगता नाही, त्यामुळे गाडी शक्यतो हळूच चालवा. अरे हे काय झालं कॅमेराला?
अरे पुढचा पूर्ण भाग ब्लर झाला आहे, जरा गाडी साईडला लावून कॅमेरा साफ करून घेतो कारण पाऊस चालू झाला आहे थोडा थोडा. अ, गाडी लावतो. मित्रांनो फायनली आपण बारवी डॅमच्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि तुम्ही माझ्यासमोर Barvi dam बघू शकता. तर खूपच, अ, जुनं असं हे बारवी धरण आहे आणि या रस्त्याला सदनकदा गर्दी असते. तर आपण आता बारवी धरणाच्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि बघू शकता, बघू शकता तुम्ही खूपच जास्त ग्रीनरी आहे आणि डॅम किती भरला आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. अ, आता तर हा रस्ता जो आहे असा जंग जंगल सफारीवाला रस्ता आहे. ज्यांना कोणाला जंगल सफारीचा अनुभवाची मजा घ्यायची असेल तर या ठिकाणी नक्की येऊ शकता तुम्ही. फक्त इथे जरा गाडी चालवताना सावधानगी बाळगा, कारण खूप साऱ्या गाड्या पण रस्त्यात लागलेल्या असतात आणि जे मुरबाडवरनं जी पब्लिक असते ती पण याच र-, हा रहदारीचा रस्ता आहे ॲक्च्युली मुरबाडवाल्यांसाठी पण. तर गाड्या जरा हळू, तुम्ही पण हळू चालवा आणि खूपच सुंदर वाटतं या ठिकाणी. बारवी धरण तुम्ही माझ्या समोरच बघू शकता. आपण गाडी साईडला लावून बघूया काय परिस्थिती आहे बारवी डॅमची. मित्रांनो जास्त पुढे नाही जाणार आहोत आपण, इथूनच, अ, थोडंसं पुढून टर्न मारूया कारण अंधार पण होत चालला आहे आणि पावसाचे संकेत दिसत आहेत बऱ्यापैकी. मित्रांनो गाडी लावली आहे साईडला, तर या ठिकाणी गाडी लावताना जरा कॉर्नर पीस वगैरे बघूनच लावत जा गाडी. आणि तुम्ही डॅम बघू शकता समोर खूपच भरला आहे डॅम, कारण पाऊसच तेवढा झाला आहे. सुंदर वातावरण, शब्द नाहीत माझ्याकडे. मित्रांनो हे गेट बघू शकता तुम्ही बारवी धरणाचे आणि हे दरवाजे जे सोडतात पूर्ण जेव्हा डॅम ओपन पूर्ण भरून जातं त्यावेळेस हे दरवाजे ओपन करतात. तर आणि मग नंतर ही नदी पूर्ण भरलेली असते आणि बारवी नदी आहे. मित्रांनो खूपच थंड वातावरण झालं आहे आणि आता पावसाला पण सुरुवात झाली आहे. आता आपण लगेच परतीचा प्रवास सुरू करूया कारण जास्त पण मोठा ब्लॉग नको आपल्याला.
मित्रांनो, इथे हेवेवरनं टर्न मारत आहोत आपण सोनावळ्याचा, कारण पुढे रस्त्याचं काम चालू आहे आणि कॉन्क्रिटीकरणचं काम चालू असल्यामुळे सर्व गडबड झाली. आपण आता Mulgaon च्या या साईडनं जात आहोत, कारण हा पण रस्ता खूप चांगला आहे. आता आपण डायरेक्ट Badlapur च्या इकडे गेल्यावरतीच ब्लॉग चालू करूया थोडं, कारण रस्त्याचं काम चालू आहे तर माझा पण थोडं कॉन्सन्ट्रेशन हे होतं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. आणि Mulgaon चं मंदिर बघू शकता तुम्ही, धुक्यांमध्ये हरवलेलं मंदिर आहे.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण Badlapur च्या नदीवर पोहोचणार आहोत आणि ते व्लॉग एंड करूया आपण. तर गर्दी किती आहे तुम्हाला दाखवतो मी. हा आज सकाळपासून सोशल मीडियावरती फोटो व्हायरल होत होते. तुम्ही आता Badlapur गावातली नदी बघू शकता. मित्रांनो, फायनली पोहोचलोय Badlapur गावातल्या नदीवरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खूपच सुंदर वातावरण झालंय आणि खूप गर्दी आहे. सकाळपासून सर्वच जण कॅमेरामध्ये हे नदीचं दृश्य कैद करण्यासाठी थांबलेले आहेत. अजून थोडीशी गाडी आपण पुढे घेऊया, तर तुम्हाला नदी जवळून दाखवतो मी, कारण हा व्लॉगचा आपल्या शेवटचा टप्पा आहे. इथे जास्त वेळ थांबू पण नाही शकत, दोन्ही तिन्ही साईडला आर टी ओ आहे आणि इथे ट्रॅफिक होईल, कारण हा ब्रिज छोटा आहे. मोठा ब्रिज बांधला आहे नवीनवाला, पण तिथून जाऊन देत नाहीत. तर इथे गाडी लावून मी तुम्हाला दाखवतो नदीचं दृश्य. आणि मित्रांनो, ही उल्हास नदी बघू शकता तुम्ही Badlapur गावातली. खू-, खूपच भयानक अशी अवस्था आहे आणि जास्त जास्त भरते ही नदी. गेले काही वर्षांपासून या नदीला भरपूर पूर परिस्थिती असते आणि कधी कधी तर ब्रिजवरनं पण पाणी जातं आणि आता ब्रिजच्या थोडंसंच खाली पाणी आहे, तर खूप जास्त भरली आहे आणि जास्त वेळ या ठिकाणी आपण थांबू नाही शकत, कारण सिक्युरिटी गार्ड, पोलीस वगैरे बऱ्याच प्रमाणात आहेत. आपण आता निघूया. मित्रांनो, आज बरीचशी पब्लिक या ठिकाणी जो पावसाचा आनंद आहे तो लुटण्यासाठी Barvi dam झालं आणि अस्नोलीची नदी वगैरे आणि इकडचे जे ग्रामीण पट्टे आहेत, तर लोकांना खूप हवे हवेसे वाटतात, त्यासाठी बरीचशी पब्लिक या ठिकाणी येत असते, त्यामुळे खूप जास्त ट्रॅफिक झाली आहे. आता आपण तुम्हाला त्या साईडनं जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करूया काय बघायला मिळतंय का नदीचा भाग. तर नायरा पेट्रोल पंपाच्या इथून बघूया आपण काय दिसतंय का, कारण त्या ठिकाणी पोलीस वगैरे पण भरपूर आहेत, कोणालाच जाऊन देत नाहीत, कारण तो त्या साईडचा नवीन ब्रिज आहे पूर्णपणे बंद केला आहे.
मित्रांनो, पेट्रोल पण भरून घेऊया आपण. त्याआधी तुम्हाला इथला नदीचा दृश्य दाखवतो मी. खूपच भयानक परिस्थिती झाली आहे. सकाळपासून जो मुसळधार पाऊस आहे विजांच्या कडकडाटासकट, आणि या ठिकाणी पब्लिक बघू शकता तुम्ही, बरीचशी पब्लिक आली आहे फोटोग्राफी करण्यासाठी. अ, आपण तुम्हाला दाखवूया काय परिस्थिती आहे नदीची. मित्रांनो, इकडे सिक्युरिटी गार्ड आणि लाईफ गार्ड वगैरे आलेले आहेत, कारण, अ, सकाळी पाणीच तेवढं होतं नदीला आणि, अ, अजूनही पाणी बऱ्यापैकी आहे. तुम्ही बघू शकता ब्रिजच्या थोडंसंच ब्रिजला लागायला बाकी आहे पाणी. आज पण दिवसभर पाऊस झाला तर लागू शकतो पाणी. झूम करून दाखवलंय तुम्हाला मी. पावसाची परिस्थिती झाली आणि पुन्हा एकदा आपण निघत आहोत आता. मित्रांनो, जस्ट घरी आलोय आणि खूपच सुंदर असं क्लायमेट झालेलं आणि मे एंडिंगचा हा पाऊस आहे आणि नदी वगैरे खूप भरली आहे, भयानक भरलेली नदी एकदम. अ, तिथे जास्त वेळ थांबून देत नव्हते आपल्याला, नाही तर अजून शूट घेतला असता आपण. आणि अशा प्रकारे घरी आलो आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा आपला मान्सूनमधला पहिला ब्लॉग आहे, ॲक्च्युली मे एंडिंगचा. तर असेच ब्लॉग येत राहतील आपले पावसाळ्यामध्ये खूप सारे. आणि आता पुन्हा एकदा गावाला चाललो आहे, तर तेही कंटेंट येतील. अ, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय.